इन्स्पेक्टर झेंडे ऐंशी नव्वदच्या दशकात हे नाव प्रचंड चर्चेत होतं. कोण होते इन्स्पेक्टर झेंडे? अर्थातच इन्स्पेक्टर मधुकर झेंडे, ज्यांच्या कर्तृत्वाची चर्चा त्या काळी देशभरासह जगभरातही झाली होती. आणि यावरच आधारित इन्स्पेक्टर झेंडे हा चित्रपट नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. मोठ्या पडद्यावर नाही तर ओ टी टी प्लॅटफॉर्म नेटफ्लिक्सवर हा चित्रपट आता पाहता येणार आहे. सध्या नेटफ्लिक्सच्या या चित्रपटाची चांगलीच चर्चा आहे. मराठी अभिनेता, लेखक आणि दिग्दर्शक चिन्मय मांडलेकरचा हा चित्रपट आहे. तर बॉलिवूड अभिनेता मनोज वाजपेयी यामध्ये मुख्य भूमिका साकारताना दिसतोय. याशिवाय बरेच मराठमोळे चेहरे देखील या हिंदी सिनेमात पाहायला मिळतात. एकोणीसशे शहाऐंशी साली चार्ल्स शोभराज या सिरियल किलरची भलतीच दहशत मुंबईसह अन्य शहरांमध्ये होती. खून, दरोडे या गोष्टी अगदी सराईतरित्या तो करायचा. अनेक देशांमध्येही त्यानं गुन्हे केले होते. चार्ल्स शोभराज अर्थातच सिनेमातला काल भोजराज. तिहार जेलमधून त्यानं पोलिसांच्या डोळ्यात धूळफेक करून पळ काढला होता. मग निरनिराळ्या ठिकाणी स्वतःला लपवण्यासाठी त्यानं निरनिराळे उद्योग केले. तर दुसरीकडे पोलिसांची शोध मोहीम मात्र सुरूच होती. अशीच एकूण सिनेमाची कथा आहे. दरम्यान चार्ल्सची आई व्हिएतनामची होती, वडील भारतीय सिंधी, तर त्याचा जन्म फ्रान्समध्ये झाला होता. त्यामुळे तिन्ही देशांशी त्याचा संबंध होता. दिसायलाही गोरा परदेशी होता. भारतातच नाही तर अनेक देशांमध्ये चार्ल्सवर गुन्हे दाखल होते. अगदी लहान वयातच त्यानं गंभीर गुन्हे करायला सुरुवात केली होती. त्याला बिकिनी किलर, स्प्लिटिंग किलर अशी बरीच नावं होती. तो परदेशी पर्यटकांना लक्ष्य करून मारायचा. पोलिसांच्या डोळ्यात सहज धूळ फेकायचा. निरनिराळी नावं बदलून, अनेक खोटे पासपोर्ट बनवून त्यानं अनेक देशांमध्ये वास्तव्य केलं. अशा खुंकार गुन्हेगाराला पकडण्याचं आव्हान इन्स्पेक्टर झेंडेंना मिळालं होतं. मनोज वाजपेयी पोलीस अधिकारी अर्थातच इन्स्पेक्टर झेंडेंच्या भूमिकेत आहे. गुन्हेगार कितीही हुशार आणि खुंकार असला तरी एक चाणाक्ष पोलीस ऑफिसर त्याला नक्कीच शोधून काढतो. पण चार्ल्सला शोधणं सोपं नव्हतं. फक्त शोधणंच नाही तर त्याला बेड्या ठोकून शिक्षा देणं सुद्धा. इन्स्पेक्टर झेंडेंनी ते करून दाखवलं. तेव्हा आता कोण होते इन्स्पेक्टर झेंडे हेच या सिनेमातून पाहायला मिळणार आहे. त्यांच्या या कामाची दखल त्या काळी जगभरात घेतली गेली होती. तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधींनी देखील त्यांचा गौरव केला होता. तर स्वतः लता मंगेशकर यांनी झेंडे यांचा ऑटोग्राफही मागितला होता. आता सिनेमाविषयी बोलायचं तर चित्रपटात मनोज वाजपेयींसह बरेच मराठी कलाकार दिसतात, जसे की भाऊ कदम, गिरिजा ओक, ओंकार राऊत, सचिन खेडेकर, वैभव मांगले. तर मुख्य आरोपी कालच्या भूमिकेत बॉलिवूड अभिनेता जिम सारभा आहे. मनोज वाजपेयी पोलीस अधिकारी अर्थात इन्स्पेक्टर झेंडेंच्या भूमिकेत आहेत. अतिशय हुशार आणि मुंबई पोलिसांची शान राखण्यासाठी त्या किलरला पकडण्यासाठी त्यांनी घेतलेली मेहनत सिनेमात नक्कीच दिसून येते. नेहमीप्रमाणेच मनोज वाजपेयींची संवाद फेक आणि टायमिंग प्रेक्षकांना नक्कीच आवडेल.
काल भोजराजच्या भूमिकेत अभिनेता जिम सार्भ आहे, त्यानं देखील त्याचं काम उत्तमरित्या पार पाडलंय. याशिवाय अन्य कलाकारांनी देखील आपापल्या ठिकाणी आपापलं काम उत्तमरित्या निभावलंय. अभिनेते भाऊ कदम पुन्हा एकदा कॉमेडी हवालदाराच्या भूमिकेत या सिनेमात दिसतात, पण भाऊ कदमला पाहताना ही भूमिका काहीशी अपुरी वाटते. या ताकदीच्या अभिनेत्याला सिनेमात पुरेपूर बसवण्यात कमतरता वाटते. तसेच अभिनेता जिम सार्भ देखील एक उत्तम अभिनेता आहे. मुख्य पात्र कालला आणखी रंगतदार करता आलं असतं असं वारंवार जाणवतं. आता दिग्दर्शन आणि चित्रपटातील सस्पेन्स विषयी बोलायला गेलं तर दिग्दर्शक चिन्मय मांडलेकर यांनी चित्रपटाला पुरेपूर न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. चित्रपटात मुंबईतील जुने रस्ते, पोलीस स्टेशन आणि त्या काळातील स्थानिक जीवन अगदी सुंदररित्या दाखवलंय. तर पार्श्वसंगीतामुळे चित्रपटातील थरार आणि सस्पेन्स आणखीनच वाढतो. पण आणखी सस्पेन्स आणि थरार याची कमतरता जाणवते, ती आणखी रंजक करता आली असती. मात्र असं असलं तरीही कथा उत्तमरित्या हाताळली आहे. ओ टी टीचा चित्रपट असूनही विनाकारण कोणतेही इंटिमेट सीन्स आणि शिव्यांचा समावेश केला नाहीये, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे इन्स्पेक्टर झेंडे प्रेक्षकांचं मनोरंजन नक्कीच करतो. चित्रपटाच्या शेवटी खऱ्याखुऱ्या इन्स्पेक्टर झेंडेंना देखील तुम्ही पाहू शकता. तेव्हा तुम्ही हा चित्रपट पाहिलाय का आणि पाहिला असेल तर तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि सिनेविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी MahaMTBला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.